नमस्कार, न्यूज इंटरप्रिटेशनच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत. आशिया खंडातला निर्णायक आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण असा मॅरिटाईम चोक पॉइंट म्हणजेच स्ट्रेट ऑफ मलक्का. मिडल ईस्टमध्ये सुद्धा एक असाच मॅरिटाईम चोक पॉइंट आहे, स्ट्रेट ऑफ होर्मुझ ह्या नावाने. स्ट्रेट ऑफ हॉर्मुझची तुम्हाला अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर आम्ही त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर मलेशिया आणि इंडोनेशिया या दोन्ही देशांमध्ये हा स्ट्रेट आहे. स्ट्रेट ऑफ मलक्का हा इंडियन ओशनच्या अंदमान सागराला आणि साऊथ चायना सीला जोडणारा जागतिक व्यापाराचा एक महत्त्वपूर्ण घटक. स्ट्रेट ऑफ मलक्का हा 800 किलोमीटर लांबीचा आहे आणि सगळ्यात अरुंद जागेवर हा फक्त 65 किलोमीटर एवढाच आहे आणि जगातल्या सगळ्यात बिझिएस्ट मॅरिटाईम trade रूटचा हा एक महत्त्वाचा विभाग आहे. आशिया खंडातल्या जवळपास सर्व देशांच्या एनर्जी रिसोर्सेस म्हणजेच ऑइल, नॅचरल गॅस हे स्ट्रेट ऑफ मलक्का मधूनच येत आणि ह्याचा थेट परिणाम हा देशांच्या अर्थव्यवस्थेवर सुद्धा होतो. स्ट्रेट ऑफ मलक्का फक्त व्यापारासाठीच नव्हे तर तो त्याच्या युनिक बायोडायव्हर्सिटीसाठी सुद्धा जाणला जातो. इथे 3000हून जास्त वेगवेगळ्या मॅरिटाईम स्पीशीज सापडतात. स्ट्रेट ऑफ मलक्काशी निगडीत एक खूपच रोचक गोष्ट आहे, ज्याला जिओपॉलिटिक्समध्ये आपण मलक्का डायलेमा असं म्हणतो. तर मॅन्युफॅक्चरिंग पॉवर हाऊस म्हणजे चायना ह्यासाठी हा स्ट्रेट अतिशय निर्णायक ठरू शकतो. पण चायनासारख्या बलाढ्य देशावर या छोट्याशा स्ट्रेट ऑफ मलक्काचा काय बरं प्रभाव? तर चायना या देशाचा 60%हून जास्त जागतिक व्यापार हा स्ट्रेट ऑफ मलक्का मधूनच होतो आणि म्हणूनच चायनासाठी हा एक असुरक्षितेचा भाग आहे. इंडियन ओशनमध्ये जिथे स्ट्रेट ऑफ मलक्का संपतो तिथेच अंदमान आणि निकोबार आयलँड्सवर भारतीय नौदलाचा एक खूप मोठा नेव्हल सिक्युरिटी बेस आहे आणि मलक्कामधल्या इंडियाच्या, भारताच्या प्रगल्भ अस्तित्वाची जाणीव ही चायनाला आहे आणि म्हणूनच स्ट्रेट ऑफ मलक्का हा चायनासाठी एक डायलेमा ठरतो. तर आज आपण स्ट्रेट ऑफ मलक्का काय आहे हे जाणून घेतलं आणि मलक्का डिलेमा नेमका आहे काय हे पण आपल्याला समजलं. आणि अशाच काही इंटरेस्टिंग आणि रोचक जिओपॉलिटिकल गोष्टींवर माहिती मिळवण्यासाठी न्यूज इंटरप्रिटेशनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.